एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळते. शॉर्ट मध्ये स्लीवलेस आहे, पण हा तुम्हाला फ्री साईज मध्ये मिळून जाणार आहे, कारण की मागे मिळणार.
Size X L, double X L सब साइज मिलेगा, स्मॉल से लेके डबल एक्सएल तक सब साइज मिलेगा.
ओके, स्मॉल पासून डबल एक्सेल साठी हाही एक सुंदर ऑप्शन मिळून जाणार आहे. ह्याच्यात कलर आहेत का रे?
हाँ हाँ है ना कलर.
इसमें कलर आहे कौन?
डबल एक्सएल को दो साइज को आएगा ये.
एक्सेल डबल एक्सेल ला होऊन जाणार का?
अगर किसी
ऑप्शन आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये साढ़े नौ सौ.
साडे नऊशे ला हा तुम्हाला एक सुंदर ऑप्शन बघायला मिळणार आहे. क्लासी लुक देणार आहे. अगदीच बर्थडे पार्टीला किंवा क्लबिंगला तुम्हाला जायचं असेल तर हाही एक छान ऑप्शन तुम्ही बघू शकता. हाही एक छान सिम्पल सोबर, अगदीच कॉलेजसाठी, ऑफिस वेअरसाठी वगैरे तुम्हाला. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयुरात पुन्हा एक नवीन व्लॉग, नवीन इन्फॉर्मेशन तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. आपण आलो आहोत ठाण्यातल्या राज कलेक्शनला. ठाणा वेस्ट राज कलेक्शन शॉपवर आलेलो आहोत. काहीच दिवसात फोर्टीन फेब आहे आणि त्यानिमित्त जर तुम्हाला top, one piece, gown, dress भरपूर काही ऑप्शन्स बघायचे असतील तर ह्या शॉपला व्हिजिट करा किंवा माझा संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला काही आवडलं तर इथे येऊन नक्की शॉपिंग करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ घेऊन इथे येतात तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंटही मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. अगदी पाचशे रुपयापासून सुरू आहे वन पीस. तर ते काय व्हरायटीचे आहेत ते लोकेशन तुम्हाला सांगते. मामलेदार मिसळ करून तुम्ही ओळखत असाल, त्याच्या अगदी बाजूला ही जी मामलेदार मिसळ आहे त्याच्या अगदी बाजूला तुम्हाला हे राज कलेक्शन बघायला मिळणार आहे. ठाणा वेस्ट जांभळी नाका मामलेदार मिसळच्या अगदी बाजूला राज कलेक्शन करून हे शॉप आहे. हॅलो, तर व्हिडिओला सुरू करूया. आणि सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, अगदी रिझनेबल प्राइस मध्ये, म्हणजे अगदीच पाचशे रुपयापासून तुम्हाला इथे one piece dress, bodycon dress बघायला मिळणार आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा आणि अगदी रिझनेबल प्राइस मध्ये येऊन इथे शॉपिंग करायला विसरू नका. दादा, आपल्याकडे स्टार्टिंग काय आहे?
स्टार्टिंग फाइव हंड्रेड से मिल जाएगा आपको, फाइव हंड्रेड, फाइव फिफ्टी सब रेंज के अपने पास टॉप्स है, वन पीस है.
ओके
ये ऐसा कुछ आ जाएगा, ये आपको आएगा सिक्स फिफ्टी का.
ओके अच्छा, आणि तुम्ही बघू शकता हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळते. शॉर्ट मध्ये स्लीवलेस आहे, पण हा तुम्हाला फ्री साईज मध्ये मिळून जाणार आहे, कारण की मागे इलास्टिक आहे, विथ पॅडेड आहे, त्यामुळे इनरचाही तुम्हाला टेन्शन येणार नाही आहे. अगदी हा एक परफेक्ट ऑप्शन तुम्हाला फक्त सिक्स फिफ्टी मध्ये मिळणार आहे.
और ये आएगा बॉडी कॉन में, शॉर्ट में, फ्री साइज़ में, ये सेवन हंड्रेड का आएगा आपको.
अच्छा, फक्त सातशे रुपयाला.
हाँ
फक्त सातशे रुपयाला हा एक छान ऑप्शन तुम्हाला क्लबिंग साठी वगैरे ऑप्शन मिळणार आहे. ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन आहेत का?
हाँ, कलर ऑप्शन है,
कलर ऑप्शन पण आहे, म्हणजे ब्लॅक व्हाईट मध्ये आपल्याला मिळून जातो.
ब्लैक, वाइट, रेड सब कलर मिलेगा इसमें.
सब कलर मिलेगा. ओके, तर हाही एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बॉडी कॉन मध्ये बघायला मिळणार आहे. क्लबिंग साठी वगैरे किंवा अगदीच बर्थडे पार्टीसाठी वगैरे हा एक छान ऑप्शन तुम्हाला सेव्हन फिफ्टी मध्ये मिळून जाणार आहे.
और एक ये आएगा गाउन टाइप,
ओके, ब्लॅक मध्ये आहे का ना? हा,
ब्लैक में, हाँ इसमें भी कलर मिल जाएगा आपको।
ओके, ह्याच्यात कलर आहे.
और ये हाँ साइज एक्सेल डबल एक्सेल सब साइज मिलेगा, स्मॉल से लेके डबल एक्सेल तक सब साइज मिलेगा।
आणि साईज आपल्याकडे काय काय मिळणार? ओके, स्मॉल पासून डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला सगळे साईज मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, हाही एक छान ऑप्शन आहे. त्याच्यावर अगदी एकदम लाईट मध्ये तुम्हाला शिमर दिसेल आणि अगदीच तुमचा बर्थडे असेल किंवा आता व्हॅलेंटाईन डे येतोय, तुम्हाला जर रेड वेअर करण्याचं नसेल तर ब्लॅक अँड व्हाईट पण ऑप्शन आहे जो तुम्ही वेअर करू शकता. त्याच्यात हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो. ह्याची काय प्राइस आहे?
इसका एट फिफ्टी है।
साडेआठशे रुपये ह्याची प्राइस आहे, पण त्याच्यात तुम्हाला फुल गाऊन मिळणार आहे आणि अगदी लॉंग लेंथ मध्ये तुम्हाला हा एक छान ऑप्शन मिळून जातोय. अजून काय आपल्याकडे?
और आपको पार्टी वगैरह वगैरह के लिए चाहिए वन पीस तो ये ऐसा बॉडी कॉन में कुछ ऐसा आएगा,
वाव, हा एक सुंदर ऑप्शन आहे. अगदीच तुमचं एखादं इव्हेंट असेल किंवा अगदी तुम्हाला फॅशन शो साठी वगैरे रॅम्प वॉक वगैरे आता सध्या चाललेलेच आहेत, सोसायटीमध्ये होतात, किंवा अगदीच तुम्हाला एक इव्हेंट अटेंड करायचं असेल त्यासाठी हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथं बघायला मिळतो. ह्याची काय प्राइस आहे?
इसका इलेवन फिफ्टी है।
अकराशे पन्नास ह्याची प्राइस आहे, पण फुल वेल्वेट आहे, बॉडीकॉन आहे आणि त्याच्यावर असे छान स्टड तुम्हाला बघायला मिळतात. वाव, हा एक सुंदर ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो.
एक ये बॉडी कॉन में आएगा,
ओके, बॉडीकॉन मध्ये हाही एक छान ऑप्शन आहे. जर तुमच्या कॉलेजमध्ये जर काही फंक्शन असेल, फॅशन शो असेल, त्यासाठीही तुम्हाला जर एखादा गाऊन घ्यायचा असेल तर इथे येऊन तुम्ही हेही गाऊन विकत घेऊ शकता. ह्याची काय प्राइस आहे?
ये ट्वेल्व फिफ्टी का है।
ट्वेल्व फिफ्टीचं. आणि ह्याच्यात आपल्याला काय डिस्काउंट वगैरे मिळणार?
हाँ डिस्काउंट तो मिल जाएगा, जो हम लोग के शॉप पे वीडियो देख के आएगा कोई भी रहेगा तो उसको मिल जाएगा डिस्काउंट करके।
अच्छा, ओके, हे मला आताच कळलं. आपल्याला जर तुम्ही हा व्हिडिओ बघून जर येताय तर तुम्हाला हाही एक छान ऑप्शन इथे बघायला मिळणार आहे आणि तुम्हाला प्लस डिस्काउंटही मिळणार आहे.
और रेड में चाहिए ऑप्शन एक ये भी है,
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
इसका नाइन फिफ्टी है।
नाईन फिफ्टी ह्याची प्राइस आहे. तुम्ही बघू शकता, हाही एक सुंदर ऑप्शन तुम्हाला इथे रेड मध्ये बघायला मिळतोय आहे. हा बघा, खूप सुंदर असा हाही एक ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतोय. नाईन फिफ्टी मध्ये तुम्हाला हा फुल गाऊन बघायला मिळणार आहे. ओके, वाव, हा पण एक छान ऑप्शन आहे.
एक ये वाइट में आएगा, इस इसका seven fifty, only seven fifty.
ओके, ह्याची काय प्राइस आहे? फक्त सेवन फिफ्टी. आणि ह्याच्यात कलर ऑप्शन आहेत?
कलर ऑप्शन सब मिलेगा, पर्पल मिलेगा, लाइट ब्लू मिलेगा, वाइट मिलेगा, ब्लैक मिलेगा, ये चार कलर है।
ओके, ब्लॅक आहे, पीच कलर, पीच कलर.
Peach colour भी मिल जाएगा, इसको मंगा देंगे हम।
अच्छा, ओके.
जो वीडियो देख के आएगा खाली उसके लिए मिलेगा। <laughs>
<laughs> ओके, जर व्हिडिओ बघून येते तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट दादा देणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा. हाही एक छान ऑप्शन तुम्हाला कितीमध्ये हा फक्त साडेसातशे रुपयात बघायला मिळणार आहेत.
सेवन फिफ्टी ओनली।
और एक ये है,
वाव, हा तर खूपच सुंदर आहे, अगदी एलिगंट. तुम्हाला असं सिंपल सोबर आणि एखाद्या बर्थडे पार्टी किंवा तुमचं काय फंक्शन असेल त्यासाठी ही हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतोय. आणि ह्याची प्राइस काय दादा?
ओनली ओनली नाइन हंड्रेड.
फक्त नऊशे रुपयाला हा एक सुंदर ऑप्शन बघायला मिळतोय. तुम्ही बघू शकता मागे बेल्ट वगैरे दिलेले आहेत आणि अगदी कम्फर्टेबल हा ड्रेस तुम्हाला फ्री साईज मध्ये होऊन जाणार आहे, because मागे इलास्टिक दिलेली आहे, त्यामुळे तो प्रॉपर स्ट्रेच होतोय. तुम्ही बघू शकता काही नाही, फक्त छान बेल्टला त्यांनी डायमंडचं एक बेल्ट दिलेला आहे, जेणेकरून पूर्ण वन पीसचा लुक चेंज होऊन जाणार आहे.
और एक ये आएगा
व्हेरी नाईस. एक प्रिन्सेस सारखं जर तुम्हाला काय हवं असेल तर रेड मध्ये हा एक छान ऑप्शन आहे.
नेट में.
एक एखादी डेट वर वगैरे जाण्यासाठी हाही एक सुंदर ऑप्शन मिळून जाणार आहे. ह्याच्यात कलर आहेत का रे?
हाँ हाँ है ना कलर, ब्लैक कलर आएगा
इसमें कलर है, कौन से कौन से कलर है? ओके, ब्लॅक कलर पण खूप छान वाटेल आणि रेड कलर आहे, ब्लॅक कलर आहे आणि ह्याची बेबी पिंक.
और बेबी पिंक आएगा एक,
ह्याची काय प्राइस आहे?
ये इलेवन फिफ्टी का है.
हा अकराशे पन्नास ला ड्रेस तुम्हाला मिळून जातो, पण मागे वगैरे तुम्ही बघू शकता फ्री साईज मध्ये आहे, विथ पॅडेड आहे आणि झिप वगैरे पण साईडला आहे. म्हणजे अगदी प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला हा एक छान ऑप्शन इथे फक्त अकराशे पन्नास मध्ये बघायला मिळणार आहे. फुल प्रिन्सेस सारखं लुक तुमचं ह्याच्यात क्रिएट होणार आहे. सो कॉलेज गर्ल साठी किंवा तुम्हाला बर्थडे पार्टीसाठी हा एक छान ऑप्शन होऊन जातोय.
और एक ये ब्लैक में आएगा.
वाव, हा पण आहे. हा I think double X L X L साईजच्या साईज मध्ये होऊन जाणार आहे आणि बेल्ट दिलेले आहे.
हाँ साइज आएगा एक्सेल डबल एक्सेल,
तुम्ही बघू शकता अगदी सोबर स्वीट हा एक ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो आहे. ह्याची काय प्राइस आहे?
बारह सौ.
बाराशे रुपये त्याची प्राइस आहे. आता अजून एक आपल्याला,
ये वाइट में बॉडी कॉन में आएगा कुछ ऐसा,
वाव, ये भी बहुत मस्त है.
इसमें भी कलर मिल जाएगा आपको, कलर ऑप्शन मिल जाएंगे.
ओके, हाही एक छान ऑप्शन तुम्हाला बॉडीकॉन मध्ये व्हाईट मध्ये, म्हणजे सिम्पल मध्ये जर तुम्हाला बॉडीकॉन मध्ये ऑप्शन हवा असेल तर हा एक छान ऑप्शन इथे आहे.
ब्लैक आएगा, पीच आएगा, तीन चार कलर है उसमें.
विदाऊट पॅडेड आहे, त्यामुळे तुम्हाला इनर वगैरे वेअर करताना त्या कलरचीच घालावी लागेल, व्हाईट कलरची. पण स्लीव्ज वगैरे तुम्ही बघू शकता अगदीच ते खूप छान दिसून येणार आहे स्लीव्ज मध्ये वगैरे. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी प्रिन्सेस लुक वगैरे क्रिएट होऊ शकतो ह्याच्यामध्ये. ठीक आहे, तर हाही एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो. ह्याची काय प्राइस आहे?
Nine fifty.
नऊशे पन्नास ला हा ड्रेस आपल्याला मिळणार आहे.
और एक ये आएगा,
वाव, हा पण रेड कलर मध्ये एक छान ऑप्शन आहे ना.
हाँ
अगदीच त्याचं घेर वगैरे तुम्ही बघू शकता. इथे छान असा एक बो आहे जो स्टिच केलेला आहे, जेणेकरून ते बो तुमचे खाली पडतात असे तसं नाही होणार, कारण की त्यांनी इथे छान स्टिच केलेला आहे. त्याला बेल्ट आहे, मागूनही बेल्ट आहे आणि मागेही तुम्ही बघू शकता इलास्टिक आहे, जेणेकरून फ्री साईज होऊन जाणार आहे. ही एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतोय. आणि ह्याचं ही प्राइस काय आहे?
इसका प्राइस नाइन फिफ्टी है।
Nine fifty. आणि याच्यात कलर ऑप्शन आहेत,
हाँ, कलर ऑप्शन मिल जाएगा आपको, चार पांच कलर।
चार पाच कलर है. मुझे बताएंगे कौन से कौन से कलर है?
इसमें कलर अभी फ़िलहाल अवेलेबल है, इसका कलर मरून आ जाएगा और रेड आ जाएगा, ब्लैक आएगा,
ओके, अच्छा,
हाँ, और एक ब्लू है शायद, एक ब्लू है, तीन चार ही कलर है।
ठीक, ओके. तीन चार कलर आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. त्यातल्या त्यात जर आपण valentine day special vlog जर बनवतो तर रेड, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये खूप ऑप्शन आपल्याला बघायला मिळत आहेत. तर हाही एक छान ऑप्शन अगदी प्रिन्सेस लुक येण्यासाठी हा छान आहे. डेटवर वगैरे जाण्यासाठी हाही एक अगदी तुमच्या बजेटमध्ये म्हणजे हजार रुपयात तुमची खरेदी होऊ शकते. इतके चांगले चांगले व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळत आहेत.
और एक ये ब्लैक में आएगा
ओके, हा आपण असं कॉड्रा लुक में है ना थोडा.
ऐसा कुछ, हाँ,
इसकी क्या प्राइस है?
इसका इलेवन फिफ्टी है।
अकराशे पन्नास मध्ये हाही एक छान कॉड्रा लुक मध्ये वन पीस तुम्हाला बघायला मिळतोय. हा बघा, सो हा एक छान ऑप्शन आहे.
और एक ये आएगा शॉर्ट में,
हा बघा, मरून मध्ये पण हा एक सुंदर ऑप्शन आहे. जर तुम्हाला एकदम रेड रेड घालायचं नसेल, थोडं रेड लुक करायचं आहे पण तुला तुम्हाला थोडा शेड कलर वेगळा पाहिजे असेल तर हा मरून मध्ये हा एक छान ऑप्शन आहे. विदाऊट विथ पॅडेड आहे, मागे इलास्टिकही आहे जेणेकरून तुमच्या बॉडीला तो प्रॉपर फिट बसेल आणि मागे त्याला बेल्ट ही दिलेले आहे. तो हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो.
और एक ये ब्राउन में आएगा कुछ ऐसा,
वाव, ये भी मस्त आहे. तुम्ही हा पण बघू शकता एक ऑप्शन, अगदीच एक्सेल साईज साठी हा perfect option.
X L double X L को दो साइज़ को आएगा ये।
एक्सेल डबल एक्सेल ला होऊन जाणार का?
अगर किसी को छोटा साइज़ चाहिए रहेगा तो हम दे देंगे, छोटा साइज़ भी मंगा के दे देंगे।
अच्छा, ओके. हाही एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो. ह्याची काय प्राइस आहे?
साढ़े बारह सौ।
साडेबाराशेला आहे. तुम्ही त्याचे स्लीव्ह बघू शकता, थोडे पफी स्लीव्ह आहेत आणि त्याचा फॅब्रिक वाईज तो खूप भारी आहे. तुम्ही बघू, अगदी सिल्कमध्ये तुम्ही बघू शकता आणि आत तुम्हाला प्रॉपर अस्तर आहे जेणेकरून ते ट्रान्सपरन्सी लुक येणार नाहीये. मागे चेन पण दिलेली आहे आणि बेल्टमध्ये हा एक छान ऑप्शन बाराशे मध्ये तुम्हाला बघायला मिळतोय.
ये बॉडी कॉन में शॉर्ट में आएगा, अभी चल रहा है ज़्यादा करके ये।
ओके ओके, ये क्या है?
ये अपना ये डाउन शोल्डर है,
ले अच्छा, down shoulder. Okay, so down shoulder मध्ये हा एक छान ऑप्शन तुम्हाला बॉडीकॉन मध्ये बघायला मिळतो. ह्याची काय प्राइस आहे?
Eight fifty.
फक्त आठशे पन्नास ला हा एक छान ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे.
और ये देख लो कुछ ऐसा, ये फ्रिल में आएगा, प्रिंटेड है,
वाव, हा पण एक सुंदर आहे. प्रिंटेड मध्ये हा एक फ्लोरल मध्ये तुम्हाला छान आहे. बीच वेअर वगैरे करायला हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे.
और ये फ्री साइज है,
फ्री साईज आहे कारण की मागे इलास्टिक त्यांनी दिलेली आहे. हा एक छान ऑप्शन इथे बघायला मिळतो. हा एक दाखव ना मला, मेहंदी कलर मध्ये आहे तो. म्हणजे आता आपलं सिरीज तर व्हॅलेंटाईन डेचीच आहे, पण आपण कलर आणि ऑप्शन्स पण बघून घेऊया, जेणेकरून अधेमध्ये तुम्हाला बर्थडे साठी वगैरे घ्यायचं असेल तर तोही एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
ये बघा।
त्यामुळे मी तेही तुम्हाला व्हिडिओ चालू आहे तर दाखवून घेते. हाही एक सुंदर मेहंदी कलर मध्ये ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो.
और ये फ्री साइज है, एक्सएल टू डबल एक्सएल किसी को भी बैठ जाएगा, स्मॉल टू एक्सएल।
अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
ये ट्वेल्व फिफ्टी का है।
ट्वेल्व फिफ्टी, बाराशे पन्नास मध्ये.
हाँ, उसमें कलर ऑप्शन आपको पिंक आएगा, रॉयल ब्लू आएगा, मरून आएगा।
अच्छा, आता अजून काय आहे जे तुला वाटतंय की ट्रेंडिंग चालू आहे आणि ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत गेलं पाहिजे? ओके, व्हाईट मध्ये हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतोय आणि बॉडीकॉन ऑप्शन आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये साढ़े नौ सौ।
साडे नऊशेला हा तुम्हाला एक सुंदर ऑप्शन बघायला मिळणार आहे. आणि अगदीच एखादा पार्टी असेल किंवा काय फंक्शन असेल तर तुम्हाला हा एक छान ऑप्शन बघायला मिळतो आहे. बघा,
और ये बॉडी कॉन में ऐसा कुछ आएगा,
ओके,
इसके ऊपर विद जैकेट भी आएगा इसके ऊपर है।
इसमें ही इंक्लूड आहे.
हाँ, इसमें ही इंक्लूड है।
अच्छा, म्हणजे तुम्हाला जर सिवलेस घालायचं असेल तर सिवलेसही घालू शकता किंवा त्याच्यावर जर तुम्हाला जॅकेट वेअर करायचं आहे तर हे वेल्वेटचं एक जॅकेटही त्यांनी दिलेलं आहे.
ये जैकेट भी आएगा, ये जैकेट आएगा
आणि ह्याची काय प्राइस आहे?
साढ़े बारह सौ।
साडेबाराशे मध्ये हा तुम्हाला मिळून जाणार आहे. हाही एक छान ऑप्शन आहे क्लबिंगसाठी म्हणा किंवा तुम्हाला जर कॉलेजमध्ये फॅशन शो वगैरे करायचं असेल आणि तुम्हाला थोडं युनिक लुक करायचा आहे तर हा ऑप्शन अगदी बाराशे मध्ये होऊन जाणार आहे. अजून एक मला सिक्वेन्स मध्ये छान ड्रेस बघायला मिळालेला आहे, तुम्ही बघू शकता.
ये बघा,
वाव,
ये बॉडी कॉन में आएगा, फ्री साइज रहेगा।
ओके, हाही एक सिक्वेन्स मध्ये हाही एक सुंदर ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो. फ्री साईज आहे ना ही?
हाँ, फ्री साइज इलास्टिक वाला।
आणि ओके, ह्याची काय प्राइस आहे? आणि
इसका साढ़े नौ सौ आएगा।
फक्त साडे नऊशेला हा एक सिक्वेन्स मध्ये तुम्हाला गाऊन बघायला मिळतोय आणि खूप असा क्लासी लुक देणार आहे. अगदीच बर्थडे पार्टीला किंवा क्लबिंगला तुम्हाला जायचं असेल तर हा एक छान ऑप्शन फक्त बाराशे मध्ये ना, हा फक्त बाराशेला तुम्हाला मिळून जाणार आहे. वाव,
और एक ये पैटर्न आएगा,
सुपर, हाही एक छान ऑप्शन. न्यू इयर साठी ही कलेक्शन खूप चांगलं होतं, आपण इथे यायला विसरलो, पण नेक्स्ट इयर तुम्ही लक्षात ठेवा किंवा नेक्स्ट इयर मी नक्की तुझ्याकडे येऊन न्यू इयर साठी एक ब्लॉग बनवेन, कारण की खूप युनिक आणि अगदी रिझनेबल प्राइस मध्ये तुम्हाला हा एक ऑप्शन बघायला मिळतोय. हे अगदीच असा थोडा क्लासी लुक देतोय आणि विथ पॅडेड आहे आणि त्याला इथून अशी नॉट पण समोरून फ्रंट साईजने दिलेली आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये आपको आ जाएगा ग्यारह सौ रुपये में खाली।
अकराशे रुपयात फक्त हा फुल गाऊन तुम्हाला बघायला मिळतोय.
और जो वीडियो देख के आएगा उसको और डिस्काउंट भी मिलेगा, जो फॉलो करके।
अजून डिस्काउंट मिळणार आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ बघून यायचा आहे तर.
और एक ये है,
हाही एक छान ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता, शॉर्ट मध्ये आहे. हाही एक सुंदर.
इसमें भी कलर ऑप्शन मिल जाएगा आपको।
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
ये ओनली ओनली सिक्स फिफ्टी।
सिक्स फिफ्टीला होऊन जाणार आहे. हा एक दाखव ना पॅटर्न. हा,
हाँ, ये जैकेट वो मतलब खाली ये पैंट है इसका। इस हाँ,
अच्छा, ओके. हे काय आहे कॉटन मध्ये?
कौन सा?
येल्लो. हा, ते दाखव जरा. आता आपण एक कॉटन मध्ये ऑप्शन बघूया. तुम्ही बघू शकता. वाव, हा पण एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो शॉर्ट मध्ये आणि ह्याच्यामध्ये प्रिंट वेगळी आहे, कलर्स वेगळे मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता, हाही एक छान सिम्पल सोबर, अगदीच कॉलेजसाठी, ऑफिस वेअरसाठी वगैरे तुम्हाला ऑप्शन छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
Five hundred.
फक्त पाचशे रुपये. जी पाचशे रुपयापासून सुरुवात आहे ती हीच सुरुवात आहे आणि अगदी सिम्पल सोबर आणि एखाद्याला गिफ्टिंगसाठीही हा छान ऑप्शन बघायला आहे. ओके,
ये वाला दिखाया है।
हा ते झालंय. हा काय? हा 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 रेड मध्ये.
कौन सा? हाँ वाला।
तर आता आपण अजून एक रेड मध्ये ऑप्शन बघूया की आपल्याला काय बघायला मिळतोय.
ये कौन सा पैटर्न है? हाँ, ये फ्रिल में आएगा,
वाव, चिकन करी सारखं लुक देणारा हा एक फ्रिल मध्ये ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतोय आहे. शॉर्ट मध्ये आहे, मागे इलास्टिक आहे, जेणेकरून ते तुम्हाला प्रॉपर फिट होऊन जाईल. ह्याच्यावर तुम्ही डेनिमचा किंवा व्हाईट जॅकेट वगैरे वेअर करू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
वो पाँच सौ रुपये का आएगा आपको फाइनल।
हा पण पाचशे रुपयात येऊन जाणार आहे आणि ह्याच्यात कलर ऑप्शन आहेत.
कलर ऑप्शन उसमें अभी सिंगल बचा है, बाकी कलर आएगा।
अच्छा, ओके ओके, अच्छा, फ्री साईज मध्ये तुम्हाला हाही एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे.
और ये बॉडी कॉन में आएगा कुछ, ये भी फ्री साइज है, स्लीवलेस में आएगा। हाँ,
म्हणजे स्मॉल एम एक्सेल पर्यंत, एम पर्यंत हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बॉडीकॉन मध्ये रेड कलर मध्ये मिळणार आहे. ओके, वाव, ए खूप सुंदर आहे हा एक ड्रेस. तुम्ही बघू शकता, ब्लॅक आणि येलो फ्लावर मध्ये लुक त्याचं क्रिएट केलेला आहे आणि हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतोय. आणि ह्याची काय प्राइस आहे?
सेवन फिफ्टी ओनली।
फक्त सातशे पन्नास ला आहे आणि हा एक सुंदर ड्रेस तुम्हाला इथे बघायला मिळतो आहे. गाऊन मध्ये, फुल गाऊन मध्ये हा एक छान ऑप्शन आहे. ओके,
आणि हे बघा,
वाव, हा म्हणून एक सुंदर वन पीस तुम्हाला इथे फुल गाऊन मध्ये बघायला मिळतोय. तुम्ही बघू शकता, अगदी बर्थडे पार्टीसाठी वगैरे किंवा व्हॅलेंटाईन डे साठी ही छान आहे, कारण की त्याला रेड टच दिलेला आहे, त्यामुळे हाही एक छान ऑप्शन फुल गाऊन मध्ये बघायला मिळतो. ह्याची प्राइस
ये ट्वेल्व फिफ्टी का आएगा आपको।
ट्वेल्व फिफ्टी का. तर दादाकडे भरपूर ऑप्शन आहेत. आपण आलो ना तर तुम्हाला कन्फ्युजन व्हायला लागेल की काय घ्यायचं आणि काय नाही. त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा. अगदी पाचशे रुपयापासून ते बाराशे पर्यंत, जास्तीत जास्त बाराशेच आपली रेट आहे.
हाँ.
त्याच्या पुढे मी अजूनपर्यंत एकही गाऊन नाही बघितला. फुल गाऊन मध्ये ही बाराशेच्या आत किंवा बाराशे एवढीच प्राइस इथे आहे. आणि इव्हन नुसतं गाऊनच नाही तर तुम्हाला इथे टॉप म्हणजे अशा टाईपचे टॉप वगैरेही मिळणार आहेत. अगदी दोनशे रुपयापासून तुम्हाला टी शर्ट, टॉप सुरू झालेले आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. इव्हन टॉप नाही तर शॉर्ट्सही आहेत, जीन्सही आहेत, ट्राउझर आहेत, डेनिम्स आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन शॉपिंग करायला विसरू नका. अं, थांबा, ऍड्रेस ऍड्रेस आणि फोन नंबर तर मी स्क्रीनवर दिलेलाच आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, इथे या आणि शॉपिंग करा. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा अँड मयूर ह्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.